भुसावळ रेल्वे स्टेशनवर आर पी एफ आणि जी आर पी एफ पोलिसांची मोठी कारवाई. पुरी अहमदाबाद एक्सप्रेसमध्ये एक लाखापेक्षा जास्त रुपयांचा गांजा जप्त. पुरीवरतून निघालेल्या अहमदाबादकडे जाणाऱ्या गाडीमध्ये गांजा सापडण्यात आला आहे. बेवारस बॅगेमध्ये गांजा आढळून आल्याने पोलिसांना मो माहिती मिळाली आहे. भुसावळ शहरामध्ये गांजा सापडल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. हा प्रकार मंगळवारी रात्री समोर आल्यानंतर पोलिसांना माहिती मिळाली. आता गांजा तस्करी करणाऱ्याला पोलिसांनी तपास सुरू करण्यात आला आहे. बेवारस बॅगेमध्ये आढळला गांजा. बारा आठशे त्रेचाळीस पुढील जनरल डब्यामध्ये ही बॅग आढळून आली आहे. त्या बॅगेमध्ये तब्बल एक लाखपेक्षा जास्त किमतीचा असलेला गांजा हा आढळून आल्याने भुसावळ रेल्वे स्टेशनवरचे सुरक्षा बळ ह्या पोलिसांनी बॅग जप्त केली व त्यामध्ये बघितलेला गांजा मिळून आला. अशी खळबळ जळ जळगाव व भुसावळ ह्या शहरामध्ये झाली आहे.